भारतातील 15 राष्ट्रपती कोणत्या राज्यातील आहे? पुढे व्हिडिओमध्ये बघा. द्रौपदी मुर्मू 15व्या राष्ट्रपती, राज्य ओडिशा, शहर मयूरभंज. रामनाथ कोविंद 14वे राष्ट्रपती, राज्य उत्तर प्रदेश, शहर कानपूर. प्रणव मुखर्जी 13वे राष्ट्रपती, राज्य पश्चिम बंगाल, शहर बीरभूम. प्रतिभा देवीसिंह पाटील 12व्या राष्ट्रपती, राज्य महाराष्ट्र, शहर जळगाव. APJ Abdul Kalam 11वे राष्ट्रपती, राज्य तमिळनाडू, शहर रामेश्वरम. KR Narayan 10वे राष्ट्रपती, राज्य केरळ, शहर तिरुवनंतपुरम. शंकर दयाल शर्मा 9वे राष्ट्रपती, राज्य मध्य प्रदेश, शहर भोपाल. रामास्वामी व्यंकटरमण, राज्य तमिळनाडू, शहर तंजावूर. ज्ञानी जैलसिंह 7वे राष्ट्रपती, राज्य पंजाब, शहर फरीदकोट. नीलम संजीव रेड्डी 6वे राष्ट्रपती, राज्य आंध्र प्रदेश, शहर अनंतपूर. फखरुद्दीन अली अहमद 5वे राष्ट्रपती, राज्य पुराणी दिल्ली, शहर हौस काजी. V. V. गिरी चौथे राष्ट्रपती, राज्य ओडिशा, शहर ब्रह्मपूर. डॉक्टर जाकीर हुसेन तिसरे राष्ट्रपती, राज्य तेलंगणा, शहर हैदराबाद. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण दुसरे राष्ट्रपती, राज्य तामिळनाडू, शहर चित्तूर. डॉक्टर राजेंद्र प्रसाद पहिले राष्ट्रपती, राज्य बिहार, शहर सिवान.